घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज. लोकसभा झाली, आता विधानसभा. माळशिरस विधानसभा अनुसूचित जातीसाठी आरक्षित असलेला विधानसभा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये मातंग समाजाचे मोठ्या प्रमाणात वास्तव्य आहे. तरीही प्रस्थापित पक्षांकडून मातंग समाजाला नेहमीच डावलण्यात आलेला आहे. मातंग समाज न्यायाने संविधानिक लढायला शिकलेला आहे, बोलायला शिकलेला आहे, न्यायाची हक्काची मागणी करायला लागलेला आहे. आणि त्याचेच एक उदाहरण म्हणजे नुकतीच माळशिरस गेस्ट हाऊस या ठिकाणी मातंग समाजाची बैठक आयोजित करण्यात आली होती. यामध्ये माळशिरस विधानसभा मातंग समाजाने लढवावी असा एकमताने ठराव करण्यात आला. याविषयी प्राध्यापक डॉक्टर सुनील लोखंडे यांच्याकडून आपण सविस्तर जाणून घेत आहोत. ब्युरो रिपोर्ट, साथ मराठी न्यूज, माळशिरस.
आज माळशिरस येथे विश्रामगृहाच्या येथे आज मातंग समाजाची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये विविध विषयांवरती चर्चा झाली आणि आता येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मातंग समाजाचा कशा प्रकारे आपल्याला उमेदवार देता येईल याच्याविषयी वेगवेगळ्या पद्धतीनं आणि सविस्तर अशा प्रकारची चर्चा झालेली आहे. आता या चर्चेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सूर उमटत आहेत आणि म्हणूनच आतापर्यंत मातंग समाज हा दखलपात्र नसलेला अशा प्रकारचा होता, परंतु आता वेगवेगळ्या प्रकारच्या सामाजिक संघटना, प्रबोधन, चळवळी याच्या माध्यमातून हा मातंग समाज आता जागरूक झालेला आहे आणि हा जागरूक झाल्यामुळं खऱ्या अर्थानं एक वेगळ्या प्रकारचं त्याच्यामध्ये चैतन्य निर्माण झालेलं आहे. आतापर्यंत दखलपात्र नसणारा समाज आता दखलपात्र व्हायला लागलेला आहे. आपले हक्क, आपले अधिकार आपल्याला त्यांना समजायला लागलेले आहेत आणि म्हणून तो हक्कासाठी आणि आपल्या अधिकारासाठी भांडायला लागलेला आहे. वास्तविक पाहता ही परिस्थिती आणि ही सगळी मातंग समाजाची स्थिती पाहूनच उदाहरण द्यायला मला आवडेल की भाजपसारख्या पक्षानं हे ओळखलं आणि म्हणूनच स्वातंत्र्य मिळाल्यापासून कधीही कोणत्याही पक्षानं आजपर्यंत विधान परिषदेवरती मातंग समाजाला प्रतिनिधित्व दिलेलं नव्हतं, परंतु यावेळी मात्र मातंग समाजाला विधान परिषदेवरती उमेदवारी देऊन त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना निवडून आणलं. ही एक खऱ्या अर्थानं या मातंग समाजाच्या दखलपात्र होण्याचीच घटना आहे. दुसरी ही घटना सांगता येईल काँग्रेसच्या बाबतीमध्ये. काँग्रेसनं सुद्धा आता हे सगळं लक्षात घेऊन काँग्रेसनं काय केलं की राष्ट्रीय जी कार्यकारिणी आहे त्याच्यामध्ये सुद्धा मातंग समाजाला, एका मातंग समाजाच्या व्यक्तीला एक सरचिटणीस म्हणून, सचिव म्हणून तिथं त्यांना पद दिलेलं आहे. म्हणजे याचं कारण काय की आता हा समाज दखलपात्र व्हायला लागलेला आहे आणि म्हणून दखलपात्र झाल्यामुळं सगळीकडं त्याची एक वेगळ्या प्रकारची चर्चा होऊ लागलेली आहे. अशाच प्रकारे आता या विधानसभा सभा जी आहे, येणारी विधानसभा, ती माळशिरस मतदारसंघातील जो राखीव मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये या मातंग समाजाला कुठेतरी प्रतिनिधित्व मिळावं, आतापर्यंत जे काही डावललं जात होतं त्याला कुठेतरी छेद बसावा या दृष्टिकोनातून त्यांनी या मातंग समाजाच्या बैठकीमध्ये किंवा बैठकीचं आयोजन केलेलं होतं आणि या आयोजनाच्या माध्यमातून वेगवेगळ्या विषयावरती चर्चा करण्यात आली आणि मातंग समाजच मातंग समाजाचाच उमेदवार यावेळी आपण या माळशिरस मतदारसंघातून द्यायचा अशा प्रकारचा निर्धार केलेला आहे. आणि म्हणूनच सगळ्याच बाजून आज बऱ्याच ठिकाणावरून, तालुक्यातून, प्रत्येक गावातून ही मंडळी आलेली आहे. हे जे काही समाजाचं काम करणारी ही मंडळी इथं आहेत आणि म्हणूनच असं ठरलेलं आहे की जे काही 4-5 लोक आहेत त्या लोकांची नावं आपण पुढे करूया, ज्याला कोणी पक्षानं तिकीट देईल त्याचं आपण काम करूया. अतिशय चांगल्या प्रकारच्या वातावरणामध्ये ही खरं तर बैठक पार पडलेली आहे. कारण का आतापर्यंत आपल्याला म्हणण्यापेक्षा मातंग समाजाला एक वेगळ्या प्रकारच्या न्यूनगंडामध्ये ठेवलेला आहे की निवडणुकीसाठी पैसा खूप लागतो, निवडणूक लढवायची म्हणल्यानंतर तुमचा एक गट्टा मतदार असावा लागतो, तुमच्यामध्ये एकी नाही, अशा प्रकारच्या मनामध्ये न्यूनगंड ठेवल्यामुळं आतापर्यंत कोणी अशा प्रकारची निवडणूक लढवायला धजवलेलं नाही आणि जेणे कोणी लढवली त्यांनी काही समाजापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला नाही, कारण त्यांनी त्यांच्या त्यांच्या पक्षाच्याच माध्यमातून आणि तशाच प्रकारे त्यांनी वागलेले आहेत, राहिलेले आहेत. आणि म्हणून यावेळी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक वेगळ्या प्रकारचं चैतन्य निर्माण झालेलं आहे. माणसांना या मातंग समाजातील लोकांना समजायला लागलेलं आहे आणि म्हणून आता फक्त संपूर्ण महाराष्ट्रभर माळशिरस राखीव मतदारसंघामध्ये तर आम्ही लढणारच आहे, परंतु संपूर्ण महाराष्ट्रावर सुद्धा आमची ताकद दाखवण्याचं काम करणार आहे आणि आम्ही कशा प्रकारे दखलपात्र आहोत हे दाखवण्याचं आम्ही काम करणार आहे. आणि याच्यासाठीच खऱ्या अर्थानं इथं आज ही बैठक आयोजित केलेली आहे. बैठकीमध्ये वेगवेगळ्या विचारांचं मंथन झालं आणि या विचारांच्या मंथनामधून अशा प्रकारचं झालं की समाजामध्ये आपण गेलं पाहिजे, गाव वाड्या वस्त्यावरती आपण जाऊन त्यांना सांगितलं पाहिजे आणि सांगून खऱ्या अर्थानं याच्यामध्ये परिवर्तन घडवून कशा प्रकारे आपल्याला आपल्या समाजाचा माणूस, आपल्या समाजाचा एक प्रतिनिधी कशा प्रकारे विधानसभेत जाईल हे आपण पाहायला पाहिजे. हा एक महत्वाचा विचार या याच्यामधून खरा तर पुढे आलेला आहे. आणि म्हणूनच कसल्याही प्रकारचं कुठंही कुणीही कोणत्याही पक्षामध्ये जरी असलं तरी सुद्धा एक समाज म्हणून आपण एकत्रित येऊया, एका प्रतिनिधित्व देऊया आणि एका माणसाला किंवा एका उमेदवाराला पुढं करूया, अशा प्रकारची आजची हे ठरलेलं आहे. वारंवार ह्या बैठकी होतच राहणार आहेत आणि त्या बैठकीच्या माध्यमातून पुढं अशाच प्रकारचं हे काम चालू करणार आहे. परंतु या बैठकीमधून एक लक्षात आलं की आतापर्यंत जो गावकुसापासून बाहेर होता, जो प्रवाहापासून दूर जो समाज होता, तो समाज मात्र एकवटलेला आहे. आणि ही एकवटलेला जो समाज आहे तो समाज नक्कीच आता या विधानसभेला आपलं अस्तित्व दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि लिंक शेअर करायला विसरू नका. घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपला चॅनल, आपली बातमी, साथ मराठी न्यूज.